नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे रेश्मा आणि आजच्या आपल्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ अगदी साधा आहे, सोपा आहे, सगळ्यांना समजेल असा आहे, कारण आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण याचा वापर करतोच करतो. तो म्हणजे काय, तर तो म्हणजे आराम, जो आपण घेतो की नाही दिवसभरातून 1 ते 2 तास, तर त्या आरामाबद्दल बोलणार आहे. फक्त हा आराम आपण जी काढतो 1-2 तासाची झोप त्याच्याबद्दल नाही, तर आपण आपल्या जीवनामध्ये या आरामाला इतकं महत्व दिलंय की त्याच्या पलीकडे जाऊन पण काहीतरी करायचं असतं हे आपल्याला कदाचित समजत नाही. तर अशा स्टेजच्या किंवा अशा पद्धतीच्या आरामाबद्दल बोलतेय मी. आता हा आरामालाच इंग्रजीमध्ये एक शब्द आहे, जो शब्द सांगितल्यानंतर तुमच्या सगळ्यांच्याच लक्षात बसेल की नक्की कुठल्या आरामाबद्दल बोलतात आहे, तो म्हणजे comfort zhone. हा comfort zhone हा शब्द जरी इंग्रजांकडून आपल्याकडे आला असेल ना, तरी याचा सगळ्यात जास्त वापर आपणच करतो भारतीय, आणि भारतीयांमध्ये महिलांमध्ये याचं प्रमाण तर अतिशय जास्त आहे. तुम्हाला समजलंच असेल किंवा कोणाचं मत माझ्याबरोबर पटलंही असेल. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला तर किती कामं असतात, म्हणजे आम्ही बायकांना दिवसभरात खूप काम असतं, स्वयंपाकाचं काम आवरणं, मुलांना सांभाळणं, नवऱ्यांचे डबे देणं, किंवा कधी कधी असं शेतांमधल्या बायकांना पण वाटेल की आम्ही तर दिवसभर रानात जातो, शेतामध्ये जातो, आम्हाला पण खूप काम असतं. पण मला त्या आरामाबद्दल बोलायचं नाही, मला त्या आरामाबद्दल, त्या comfort zhone बद्दल बोलायचंय की ज्या comfort zhone मध्ये तुम्ही स्वतःला इतकं वाहवलं आहे किंवा आपण सगळ्यांनी, सगळ्याच स्त्रियांनी इतकं वाहवलं आहे की त्याच्यामधून बाहेर पडायचा कुणीच प्रयत्न करत नाही. म्हणजे काय झाले माहितीये का आपल्याला, आपण काय म्हणतोय की सगळ्याच गोष्टी आपल्याला आयत्या मिळतात तर मला काय करायची गरज आहे दुसरं काहीतरी, ही जे हा मला दुसरं काय करायची काहीच गरज नाही किंवा मी काय करणार आहे दुसरं काहीतरी करून, असं जो आपल्या मनामध्ये आलेला एक विचार आहे ना, त्यालाच आपण आपल्या स्त्रियांच्या भाषेत comfort zhone म्हणूयात. आता हा comfort zhone आपल्या बायकांना कसा एकदम मागं खेचतोय हे माहिती आहे का तुम्हाला? तर हा मागं खेचण्याचं म्हणजे हा comfort zhone किंवा हीच आरामाची गोष्ट आपल्याला मागं खेचते, याचं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे आपण रडतो ना, त्याचं मेन कारण आहे ते म्हणजे हा comfort zhone. आपण स्वतः त्या comfort zhone मध्ये स्वतःला इतकं ठेवलेलं आहे, त्यामुळे आपल्या नशीब येतंय ते म्हणजे रडणं. आपण काय करतो, प्रत्येक गोष्टीला दुसऱ्यांना गृहीत धरतो. म्हणजे जर एखादी गोष्ट काही घडली असेल घरामध्ये, काही भांडण झालं असेल किंवा काही झालं असेल, तर आपण लगेच म्हणतो त्याच्यामुळेच हे झालं किंवा तिच्यामुळेच हे झालं असं म्हणतो, आणि याच्यामुळे आपण दुसऱ्यांना गृहीत धरतो. याचा अर्थ काय, आपल्याला त्या गोष्टीमध्ये स्वतःला ऍडजस्ट करून त्या भांडणामधून कसं तरी बाहेर निघायचं ते दुसऱ्यांवरती टाकून, कारण आपण comfort zhone मध्ये आपल्याला तिथं स्वतःला सावरायचं आहे, म्हणजे आपल्याला स्वतःला तिथं सेफ ठेवायचं आहे. comfort zhone तेच आहे, म्हणजे सेफ ठेवणं स्वतःला तेच आहे comfort zhone. आता त्याच्यातून बाहेर पडून दुसरं काहीतरी करायचं म्हणजेच आपण जे भांडण लागलेलं आहे किंवा त्याच्यामध्येच स्वतःलाही तितकंच इन्व्हॉल्व करून त्याच्यामधून कसा तरी वेगळा मार्ग काढून जर ते भांडण शांत करायचं असेल तर आपल्याला त्याच्यासाठी काहीतरी वेगळा पर्याय शोधावा लागतो. म्हणजेच एकतर आपण त्याच्यामधून बाहेर पडण्यासाठी आपल्याकडे वेगळा पर्याय नसतो किंवा आपण तो शोधत नाही. हेच झालं comfort zhone मधून बाहेर पडणं. आता तुम्ही म्हणाल आता हे झालं भांडणाचं, हे एक साधारणसं उदाहरण झालं जे आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये रोज येतं. पण त्याच्या व्यतिरिक्त गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन करायचं आहे, एक स्त्री म्हणून नवीन करायचं आहे, काहीतरी स्वतःचं आयुष्य घडवायचं आहे. पण त्याच्यासाठी मला काहीच करायची गरज नाही किंवा मला सगळं मिळतंय, मला आयतं भेटतंय सगळं, माझे मिस्टर खूप मोठ्या पदावरती आहेत, त्यामुळे मला स्वतःला काही करायची गरज नाही, त्यामुळे मी आपलं दिवसभराचं जे शेड्यूल ठरलेलं आहे त्यानुसार राहते बाई, मग कारण मला काही दुसरं करायची गरज नाही, असं आपल्या मनात विचार चाललेला आहे प्रत्येकाच्या मध्ये. आणि आपण सकाळचं आवरलं, काम आवरलं की त्याच्यानंतर दुपारच्या कामापर्यंत जो मधला टप्पा आहे ना तो आरामाचा घेतो. त्याच्यामध्ये आपण फक्त मोबाईलवरती स्क्रीनवरती पाहत राहतो, स्वतःचा टाइम वेस्ट करत राहतो आणि याच्यामधूनच मग आपल्याला आपल्या मनाला काही अवघड गोष्टी करायलाच येत नाही किंवा आपण तो करण्याचा विचार पण करत नाही की मी जरा अवघड काहीतरी करून बघते. मग एखाद दिवशी असंच आपल्याला कुणीतरी बोललं की बाई तू काय करत नाही किंवा तुला काय कळतं किंवा तुला काय हे होतं, तर त्या दिवशी मात्र आपल्याला लगेच रडू येतं. आता याला कारणीभूत ते दुसरे आहेत की नक्की आपण स्वतः आहोत याचा एकदा आपण विचार करायला हवा. कारण की आपण आपल्या स्वतःच्या मनाभोवती किंवा स्वतःभोवती एक कुंपण तयार केलेलं आहे, ते म्हणजे आपल्याला त्या कुंपणातून बाहेर पडायचीच गरज वाटत नाही. आपल्याला असं वाटतंय की आपण सगळ्या गोष्टी अगदी घर बसल्या येत आहेत तर आपण कशाला काय करायचे. पण मला सांगा, पैसा आपल्या हातात येणं किंवा प्रत्येक वस्तू आपल्या जवळ येणं यालाच तुम्ही तुमचं आरामदायी किंवा तुमचं सुखाचे दिवस म्हणता का? याला सुखाचे दिवस नाहीत म्हणत, याला फक्त comfort zhone म्हणतात. असा comfort zhone जो तुम्हाला तुमचा विकास, तुमची प्रगती होऊ देत नाही, जो तुम्हाला एका कोपऱ्यात बसून रडायला लावतोय, ज्याच्यामधून तुम्ही काहीच मिळवत नाही. तर त्याच्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला त्यातून बाहेर पडावं लागेल. तुमच्या त्या आरामाच्या ज्या चार भिंती आहेत त्याच्यातून बाहेर पडून तुम्हाला नवीन काहीतरी करावं लागेल जे तुम्ही आजपर्यंत केलेलं नाही किंवा जे तुमच्यासाठी अवघड आहे तर ते करावं लागेल. तेव्हा तुम्ही त्याच्यातून बाहेर पडाल आणि स्वतःच कुठेतरी काहीतरी अस्तित्व तयार कराल.
त्याच्यासाठी तुम्हाला नवीन गोष्टी करणं गरजेचं आहे, नवीन गोष्टी शिकणं गरजेचं आहे. त्यासाठी आधी तुम्हाला तुमचा जो माइंडसेट तयार झालेला आहे की नाही, मला काय करायची गरज आहे, तर याच्यातून बाहेर पडून मी काहीतरी करायला पाहिजे याच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तेव्हा तुम्ही या comfort zhone मधून बाहेर पडाल. आता comfort zhone मधून बाहेर पडण्याचा सगळ्यात पहिला मार्ग कुठला असं जर तुम्हाला वाटत असेल, म्हणजे प्रत्येक स्त्रीला जी गृहिणी घरी आहे, आता या comfort zhone मधून बाहेर पडण्याची सुरुवात नक्की कशी करायची असा प्रश्न सगळ्याच महिलांच्या, सगळ्याच गृहिणींच्या मनात येतो. तर सगळ्यात सुरुवात अशी करायची की जो आपली वेळ आहे, दिवसभरातली जी आपली वेळ आहे की नाही, ज्या वेळेत आपण एक आराम करतो ठरलेला. आता हा प्रॅक्टिकली आरामाकडे मी येते जरा, म्हणजे झोप घेण्याच्या किंवा विश्रांती करण्याच्या किंवा मोबाईल बघण्याची जी वेळ आपली ठरलेली असते, बाबा सकाळी 11 नंतर काम संपलेलं आहे, त्याच्यानंतर 4 वाजताच काम सुरू होणार आहे, मधला टप्पा आहे तर तो आपल्या विश्रांतीचा आहे. तर त्या वेळात आपण मोबाईल बघण्याऐवजी किंवा झोप काढण्याऐवजी पुस्तक वाचायला घेऊयात. पुस्तक वाचन हे तर आपण आपल्या रोजच्या रुटीनमध्ये ठेवलेलंच नसतं, त्यामुळे ती गोष्ट आपल्यासाठी अवघड असते, कारण रोज करायला आपल्याला माहिती आहे, ज्यावेळी आपण अभ्यास करायचो शाळा कॉलेजमध्ये असताना त्यावेळी पुस्तक घ्यायला लागलो की झोप यायची. आता तेच इथं करायचे. आता आपल्याला अवघड काहीतरी शिकायचंय की नाही, म्हणजे आपल्याला आपल्या comfort zhone मधनं, आपल्या आरामातनं बाहेर पडायचे म्हणजे अवघड गोष्ट घ्यावी लागेल. आता पुस्तक वाचणं हे काय अवघड नाही बरं का, पण ते आपल्यासाठी अवघड होऊ शकतं, कारण आपण आतापर्यंत पुस्तक वाचन केलेलं नाही म्हणून. तर सुरुवातीला पुस्तक वाचायला घ्या. आता पहिल्या दिवशी तुम्ही एक पेज वाचलं, दुसऱ्या दिवशी 2 पेज वाचा, असं वाढवत वाढवत न्या. आणि नंतर तुम्ही ज्यावेळी ते पुस्तक वाचन पूर्ण झाल्यानंतर एक पुस्तक, काही महत्वाचं पुस्तक घ्या. असं नाही की तुम्ही काहीतरी भेटलाय एखादा अंक म्हणून तो वाचायला घेतलाय ज्याच्यामध्ये काहीच महत्वाच्या गोष्टी नाहीत, तर असं नाही. एखादं महत्वाचं पुस्तक घ्या. सुरुवात तुमच्या मुलांच्या पुस्तकांपासून करा, त्याच्यामध्ये पण खूप गोष्टी असतात शिकण्यासारख्या ज्या आपण आपल्या लहानपणीच विसरलेलो असतो, तर त्या गोष्टी करायला घ्या. त्याच्यानंतर दुसरी स्टेप ते म्हणजे स्वतःला आरशामध्ये बघा. आता तुम्ही म्हणाल आरशामध्ये बघितल्यानंतर स्वतःच दिसणार आहे, दुसरं काय दिसणार आहे? स्वतः दिसणार आहे, पण स्वतः तुम्ही स्वतःला कसे दिसता हे दिसणार आहे त्या आरशामध्ये. कारण आपण दिवसभराच्या रुटीनमध्ये स्वतःकडे लक्ष द्यायला विसरून जातोय. म्हणजे जवळजवळ असं होतंय की सकाळी आंघोळ केल्यानंतर जे आपण आलेलो असतो कपडे घालून, त्याच्यानंतर आपण पुन्हा त्या आरशाकडे पाहायला गेलेलोच नसतो कामाच्या दिवसभराच्या राड्यामध्ये. आणि नंतर दुपारची वेळ आपली आरामाची असते, त्यावेळी पण आपण जात नाही, चल जाऊ दे नंतर करेन असं म्हणण्याच्या ह्याच्यात.
त्यामुळं त्या आरशामध्ये जाऊन पहा की स्वतःमध्ये काय बदल करावा लागेल, तुम्ही कसे होता आणि आता कसे झालेला आहात याच्याकडे लक्ष द्यायला सुरुवात करा. ज्यावेळी तुम्ही स्वतःला टापटीप ठेवाल किंवा ज्यावेळी तुम्ही स्वतःला एकदम करेक्ट ॲक्युरेट ठेवाल ना, त्यावेळी नुसता तुमच्यामध्ये स्वतःमध्ये काहीतरी करण्याची ही भावना जागृत नाही होणार, तर त्याचबरोबर तुमच्या स्वतःमध्ये एक असा आत्मविश्वास तयार होईल की त्याचीच तुमची पहिली स्टेप असेल की तुम्ही नवीन काहीतरी करायला घ्याल किंवा तुमच्या त्या आरामाच्या जीवनातून बाहेर पडण्याचं पहिलं पाऊल पडेल. त्याच्यासाठी सगळ्यात पहिलं म्हणजे स्वतःचं व्यक्तिमत्व सुधारायला लागेल, स्वतःची पर्सनॅलिटीला डेव्हलप करायला लागेल. आणि आपली पर्सनॅलिटी ही सुरुवातीला आपल्या पूर्ण शरीरयष्टीवर ठरत असते. आपण जे कपडे घालतो, आपण जसं राहतो त्याच्यावरती ठरत असते. तिसरी गोष्ट म्हणजे आपलं कम्युनिकेशन स्किल वाढवूया जरा, म्हणजे आपली बोलण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये जरा वेगळेपणा आणायला सुरुवात करूया. म्हणजे आपलं घरातलं रोजचं रुटीन ठरलेलं असतं, बाबा एवढे चार माणसं आहेत तर त्यांच्याबरोबर बोलायचं, त्याच्यात काही वादाचे शब्द असतात, त्याच्यात काही चार शब्द चांगले शब्द असतात, मुलांबरोबर काही कम्युनिकेशन असतं. याच्या पलीकडे काय आहे आपलं, आपण कुणाशी बोलतोय नक्की, कुणाशीच बोलत नाही. सुरुवात कम्युनिकेशन स्किलची ना स्वतःपासून करायला पाहिजे. म्हणजे आपण आपल्या स्वतःशी बोलायला पाहिजे सुरुवातीला. काही चुका झाल्या असतील तर त्या स्वतःला सांगा सुरुवातीला की आज माझ्याकडून हे चुकलेलं आहे, मला याच्यात सुधारणा करायची, आज मी हे करायला घेतले, याच्यामध्ये एवढं राहिलेलं आहे, तर याच्यामध्ये सुरुवात करायला सुरुवात करा, म्हणजे याच्यामध्ये बदल करायला सुरुवात करा. असंच ज्यावेळी तुम्ही करत राहाल ना, अशा छोट्या छोट्या गोष्टी करा. comfort zhone मधून बाहेर पडायचे तर लगेच तुम्ही बाहेर उठून बॅग घेऊन जॉब करायला नाही जाऊ शकत. त्यासाठी सुरुवात थोडक्यापासून करा. लगेच मोठा असा डोंगर स्वतःवरती ओढवून घ्यायची काहीच गरज नाही. स्वतःपासून छोटीशी सुरुवात करा, तुम्ही कम्फर्ट झोनला नक्की तोडाल, मला माहिती आहे. कारण comfort zhone जरी सगळ्यात डेंजर स्टेज असेल तरीही जर आपण मनाशी ठरवलं ना, आपण ती तोडू शकतो. अगदी स्त्री असो वा पुरुष असो, घरातल्या महिलांनाही ती तोडणं अगदी शक्य आहे. त्याच्यासाठी स्वतःच्या काही रुटीनमध्ये बदल करणं गरजेचं आहे आणि मेन म्हणजे स्वतःवरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. जर आपला स्वतःवरती विश्वास असेल ना तर आपण काहीही करू शकतो. अगदी छोट्यातली छोटी गोष्ट कधी मोठ्यांपर्यंत, मोठ्या टोकापर्यंत नेऊन पोचवू शकतो ना, हे सांगता येत नाही. त्याच्यासाठी आपलं जे आरामदायी जीवन आहे ना त्याला थोडंसं बाजूला सारायचंय आणि त्याच्यातून नवीन काहीतरी शिकण्याची गोष्ट करायची आहे, आपल्याला नवीन काहीतरी शिकायचं आहे. यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. तुम्ही त्यातून बाहेर पडायचंय हे मनाशी ठरवणं गरजेचं आहे.
तुम्ही comfort zhone मधून नक्की बाहेर पडाल हे मी माझ्या अनुभवावरून सांगते आहे, कारण मीही तोच अनुभव घेतलेला आहे जो सध्या तुम्ही घेताय सगळेजण. म्हणजे मी पण अशा मोठ्या कम्फर्ट झोनच्या स्टेजमध्ये होते जिथं मला असं वाटायचं काही वेळेला की आपण काहीच करायची गरज नाही, सगळं येतंय आपल्याला येतं. मग हा जो comfort zhone जो आपल्या शेजारी तयार होतो ना, तो आपल्या मनाला पोखरून काढतो आणि ज्यावेळी तो आपल्याला मनाला पोखरतो ना त्यावेळी आपण थोडे पण स्वतःचे राहिलेलो नसतो. मग जर आपल्याला स्वतःचं काहीतरी तयार करायचं असेल, स्वतःला इम्पॉर्टन्स द्यायचे असतील, स्वतःला महत्वाचे स्थान प्राप्त करून द्यायचं असेल ना, तर सगळ्यात पहिलं comfort zhone मधून बाहेर पडा. तुम्ही पडाल नक्की, मला माहिती आहे. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या या लाडक्या मैत्रिणीच्या चॅनलला एक सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.